रामकृष्ण हरी. ज्ञानेश्वरी अध्याय 15वा ओवी क्रमांक 110 पासून. संसाररूपी झाडाला ज्ञाते लोक अश्वत्थ असे म्हणतात, त्याबद्दलही तुला सांगतो. श्व या शब्दाचा अर्थ उद्याम असा आहे. उद्यामपर्यंतही प्रपंचरूपी झाडाला एकच प्रकार राहत नाही, तो सतत बदलत राहतो, म्हणून त्याला अश्वत्थ असे म्हणतात. ज्याप्रमाणे एका क्षणात मेघाचे नाना प्रकारचे रंग दिसू लागतात, वीज निमिष मात्र देखील पूर्णपणे टिकत नाही. कमलाच्या हलणाऱ्या पानावर जसे पाणी ठरत नाही किंवा व्याकुळ झालेल्या मनुष्याचे मन ज्याप्रमाणे स्थिर नसते, त्याचप्रमाणे संसाररूपी झाडाची स्थिती असून ते एका क्षणात नाश पावत राहते, यालाच अश्वत्थ असे म्हणतात. व्यवहारात अश्वत्थ म्हणजे पिंपळ होय, परंतु श्रीहरींचा या ठिकाणी तसा अभिप्राय नाही. बाकी या झाडास पिंपळ म्हटले असता याचा खरा अर्थ लगेच समजला जातो, परंतु व्यावहारिक गोष्टींचे इथे आपणास काय करायचे, म्हणून सध्या अलौकिक ग्रंथ जो आहे तो माऊली म्हणतात की सांगतो ते ऐका. संसारूपी वृक्ष हा क्षणिक आहे, म्हणूनच याला अश्वत्थ असे म्हटले आहे. आणखी हा वृक्ष अव्यय किंवा नित्य असाही या नावाने प्रसिद्ध आहे, परंतु याचा गर्भित अर्थ मात्र वेगळा आहे. ज्याप्रमाणे समुद्राचे पाणी वाफेच्या रूपाने मेघ शोषण करतात, तेच मेघ वर्षाव करून नदीत पडल्यावर नद्या समुद्रास मिळतात. समुद्र आटतही नाही आणि वाढतही नाही असा तो परिपूर्ण दिसतो. परंतु तो परिपूर्ण कुठपर्यंत दिसतो, तर मेघाचे शोषण करणे आणि नदींचे समुद्रात जाऊन मिळणे हे जोपर्यंत होत नाही तोपर्यंतच. संसाररूपी झाडाची उत्पत्ती आणि लय ही अति त्वरेने जसे होतात त्यांचा तर्क करता येत नाही, यास्तव लोक याला अव्यय असे म्हणतात. एरवी दानशील पुरुष जरी असला तरी तो धर्म करून जो पैसा कमवतो तो खर्च करून टाकतो, परंतु ज्याप्रमाणे त्याने तीच ठेव पुढील जन्मांसाठी जोडलेली असते, त्याचप्रमाणे हा वृक्ष अतिवेगाने उत्पत्ती स्थिती लय पावत असल्यामुळे लोकांना तो नित्य आहे असा भासतो. रथाचे चाक भूमीवर न टेकता अतिवेगाने चालले असता त्याची गती लोकांना न दिसल्यामुळे ज्याप्रमाणे ते स्थिर आहे असे भासते, त्याचप्रमाणे या झाडाची जी प्राणीरूप शाखा ती गळून पडते आणि पुन्हा तीच कोट्यावधी घेऊन अंकुर फुटतात. परंतु एक फांदी केव्हा गळाली आणि कोट्यावधी अंकुर केव्हा फुटले हे ज्याप्रमाणे कळत नाही त्याप्रमाणे ते कळत नाही. प्रलयकालचे शेवटी या संसारूपी वृक्षाच्या देहरूपी शाखा गळून पडतात आणि जगत उत्पत्तीच्या वेळी नवीन फुटतात.
संहारकालच्या प्रचंड वाऱ्याने अंती शरीरे खाली पडतात आणि कल्पाच्या सुरुवातीस पुन्हा झुपकेच्या झुपके येतात. मग एका मन्वंतरापुढे दुसरे मन्वंतर, याप्रमाणे सूर्यवंश चंद्रवंश असा विस्तार होतो. ऊस ज्याप्रमाणे पेऱ्या पेऱ्यांनी वाढत जातो त्याप्रमाणे हे विश्व वाढत जाते. कलियुगाच्या अंती चारी युगातील शरीरे खाली पडतात. इतक्यात कृतयुग सुरू झाले असता पुन्हा उत्पत्ती होऊन ते जास्त वाढते. चालू असलेले वर्ष संपून जसे पुढील वर्षास ते आमंत्रण देत असते. ज्याप्रमाणे दिवस जातो येतो हे नित्य येण्या जाण्यामुळे कळत नाही. ज्याप्रमाणे वारांच्या झुळकावर झुळका येऊ लागल्या म्हणजे कोणती झुळूक संपली आणि कोणती सुरू झाली हे कळत नाही. किती शरीरे उत्पन्न झाली आणि किती लय पावली हे त्याप्रमाणे समजत नाही. नद्यांचे वाहते पाणी वेगाने चालले म्हणजे त्याला ज्याप्रमाणे मागून येणारे पाणी वरचेवर मिळून वाहत असते त्याप्रमाणे जग नाशवंत असून ते स्थिर आहे असे समजतात. डोळ्याचे पाते लवते न लवते तेच अवकाशात कोट्यावधी प्राण्यांची घडमोड होते, परंतु समुद्रावर ज्या लाटा येतात त्या नित्य भासतात. त्याप्रमाणे अज्ञानाला संसार हा नित्य भासतो. कावळा आपले एक बुबुळ एका क्षणात दोन्ही डोळ्यात फिरवतो. त्या योगाने त्याला एक डोळा असताही दोन आहे असे लोकांना ते भासते. त्याप्रमाणे जग अनित्य असून नित्य आहे असा भ्रम होतो. भोवरा अतिवेगाने फिरू लागला म्हणजे फिरत असताना स्थिर आहे असा तो भासतो. त्याप्रमाणे या जगाचा हा प्रकार आहे. कोट्यावधी वेळा ते उत्पन्न होते आणि लय पावते असे आपल्याला भासते. याला अज्ञाना वाचून दुसरे कारणच नाही. याचे अस्तित्व खोटे आहे. याप्रमाणे जो या संसाररूपी वृक्षास पूर्णपणे जाणतो तोच मनुष्य अर्जुना सर्वज्ञ आहे. वेदांतील सिद्धांत जाणणाराही तो आहे आणि असे आम्ही म्हणतो, त्याला आम्ही वंद्य आहे असे म्हणतो. योगापासून मिळणारे फळही त्यालाच मिळते. फार काय सांगावे, याच्याच योगाने ज्ञानालाही जीवन प्राप्त होते. हे पुष्कळ बोलणे असू दे. अशा प्रकारे संसाररूपी वृक्ष हा अनित्य आहे असे ज्याने जाणले त्याने कोणाच्यानेही वर्णन त्याचे करवणार नाही.